फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि आज आम्ही आलो भंडारा जिल्ह्यातील पवनी शहर येथे. आपल्यासोबत आहेत काही कार्यकर्ता आणि काही गावातील लोक, तर त्यांच्याशी चर्चा करूया. चला, आज आपल्यासोबत आहेत सामाजिक कार्यकर्त्या पवनी येथील. तर चला मॅडम, तुमचा परिचय.
जय भीम. माझं नाव माला राजू समुद्रे आहे आणि मी पवनीला राहते आणि बहुजन समाज पार्टीची पवनी शहर अध्यक्ष आहे.
मॅडम, मला एक सांगा की आज जे 2024चे जो विधानसभेचे इलेक्शन आहे नोव्हेंबर महिन्यामध्ये, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
2024चा जो निवडणूक आहे आता विधानसभेचा, तर त्याच्यामध्ये आमच्या कॅन्डिडेट उभा राहणारच बहुजन समाज पक्षाच्या तर्फे आणि एवढी मेहनत आम्ही घेऊ की आमचा उमेदवार निवडून आल्याच पाहिजे. पण काय आहे, समाजामध्ये जे दलाल आहेत त्यांच्यामुळे आमचा पक्ष येऊ शकत नाही, आमचा उमेदवार निवडून येऊ शकत नाही. तरीसुद्धा आम्ही जास्तीत जास्त आपल्या ताकदीने आणि महिलाच्या शक्तीने आम्ही आमचा उमेदवार निवडून आणू, एवढी मी ग्वाही देते.
आज भंडारा जिल्ह्यामध्ये जे विधानसभा आमदार आहेत, त्यांचे काही कामं वगैरे काही या तुमच्या क्षेत्रामध्ये झाले आहेत का?
नाही नाही, त्यांचे आमच्या क्षेत्रात काहीच कामं झाले नाही. सगळा बोगस कारभार आहे आणि बोगस लोकांनाच निवडून देतात, चांगल्या लोकांना निवडून देत नाही, विश्वासू लोकांना निवडून देत नाही आणि जे काम करतात अशा लोकांना तर मुद्दामच निवडून देत नाही. जो पैसा देतो त्यांच्या मागे समाज धावतो आणि तसेच लोकांना निवडून देतात. आमच्या क्षेत्रात कसल्याही प्रकारचा काम झालेला नाही.
तुम्हाला जी लाडकी बहीण योजना जो फॉर्म आता जो निघाला आहे शिंदे गटाने, तर त्याबद्दल तुम्ही ते फॉर्म वगैरे भरले का?
नाही नाही, मी फॉर्म भरला नाही ना आमच्याकडे कोणी फॉर्म भरले नाही. काही लोकांनी भरले, त्यांना पैसा मिळाला नाही, त्यांचा पैसा आला नाही. आणि जो शिंदेचे जे विचार आहेत, जे त्यांच्या चालीरीती आहेत, ह्या लोकांना लाचार बनवत आहेत. त्यांनी म्हणजे लाडकीच बहीण का काढली, लाडका भाऊ का नाही काढला? कारण की त्याला माहीत आहे बहिणी ह्या लाचार आहेत आणि तो मुद्दाम लाचार बनवत आहे, त्यांना स्वाभिमानी बनवत नाही. आणि महिलांना हे समजायला पाहिजे की आम्हाला त्यांचे 1,500 रुपये घेऊन किंवा 3,000 रुपये घेऊन आमचा फायदा काय होणार आहे. उगाचच तुम्हाला लाचार आणि तुमचा स्वाभिमान सगळं विकत घेत आहे. म्हणून माझ्या त्या शिंदेला सुद्धा अशी विनंती आहे की त्यांनी हे लाडकी बहीण योजना ही त्यांनी रद्द करावी आणि लोकांना स्वाभिमानाने जीवन जगू द्यावं.
मागच्या जो विधानसभेच्या इलेक्शन झाला, तर त्यामध्ये जे बहुजन समाजाची जे खूप मोठ्या प्रमाणात हार झाली आणि आता जे लोकसभेचे जो इलेक्शन झाला त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जी गेलेली काँग्रेस होती त्या काँग्रेसला बहुजन लोकांनी उचलून धरले, जे आंबेडकरी जनता आहे, तर त्या आंबेडकरी जनतेला तुम्ही काय सांगाल?
मी आंबेडकरी जनताला हात जोडून अशी विनंती करते की त्यांनी जो आपल्याला बेकूफ बनवतो, आज आमच्याकडे सगळ्या प्रचार झाला होता की संविधान बचाव, संविधान बचाव. संविधान कधीच काँग्रेस वाचवू शकत नाही किंवा बीजेपी वाचवू शकत नाही, कोणताही पक्ष संविधानाला वाचवू शकत नाही. फक्त वाचवू शकेल तर फक्त बहीण मायावतीजी आणि बहुजन समाज पक्ष.
हे संविधानाला वाचवू शकतात. यांनी संविधान बचाव, संविधान बचाव करू करू महारांना इतका लाचार करून टाकला. आणि हे बुद्धिस्ट जो समाज आहे हा म्हणजे इतका भावनिक आहे की संविधान वाचवायच्या मागे धावला आणि आज आम्हाला एवढा मोठा धोका मिळाला. सगळ्यात जास्त आमच्याशी धोका जर केला असेल तर ते काँग्रेसने केला आहे. त्याच्यानंतर आता बीजेपी सुद्धा आम्हाला धोका देत आहे. म्हणून आता तरी समाजाने सावध व्हायला पाहिजे आणि बहुजन समाज पक्षाला मजबूत बनवायला पाहिजे आणि आपला उमेदवार कसा निवडून येते याच्याकरता काम करायला पाहिजे.
2024च्या लोकसभा इलेक्शनमध्ये जे आंबेडकरी जनतेला काँग्रेसने जे वोट दिले, पण ज्यावेळेस आरक्षण बचावची जे रॅली निघाली होती 21 ऑगस्टला, त्यामध्ये काँग्रेसचे फक्त एक दोनच कार्यकर्ता आले होते. तर तुम्ही आंबेडकरी जनतेला काय आवाहन कराल?
आंबेडकरी जनतेला मी हेच आवाहन करणार की ते फक्त आपला दिखावा दाखवतात, बाकी रस्त्यावर फक्त SC उमटली आहे. बाकी काँग्रेस, बीजेपी कोणीच नव्हते. बहुजन समाज पक्षाच्या बहीण मायावतीजीने समर्थन दिलं आहे, बाकी कोणत्याच नेत्यांनी समर्थन दिलं नाही.
मॅडम, तुम्ही लाडकी बहीण योजनेबद्दल काय सांगाल?
निवड विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत म्हणून आपण निवडून यावेत या आमिषाखातर दाखविण्यासाठी काढलेली योजना आहे, एवढं मी सांगू इच्छिते.
पण तुमच्या खात्यात पैसे वगैरे आले का?
नाही, माझ्या खात्यात अजूनही पैसे आलेले नाही.
ठीक आहे. तर चला, ही होती पवनीची जनता, तर त्यांची आपण मनोगत घेतलेले आहेत. तर पहा, समोरील जो इलेक्शन आहे त्याबद्दल तुम्ही जनतेनी, भंडारा जिल्ह्याच्या जनतेनी अवश्य एकजूट होऊन तुम्ही कार्य करा. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.